पालम येथील Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त पालम येथील अस्थिव्यंग निवासी विद्यालय या ठिकाणी दिव्यांगांना चादर आणि फळांचं वाटप करण्यात आलंय. पालम तालुका शाखेच्या वतीनं स्वर्गीय इंदिरा गांधी अस्थिव्यंग निवासी विद्यालय पालम येथील दिव्यांग विद्यार्थ्यांना चादर आणि फळांचं वाटप केलं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती हत्ती अंबिरे, तालुका अध्यक्ष भगवानराव येवले यांच्या हस्ते चादर आणि फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी युवा तालुका अध्यक्ष माधवराव कोसरे, तालुका उपाध्यक्ष विलास कांबळे, भास्कर वावळे, युवा नेते अनिल मस्के, शहर अध्यक्ष माधव हत्ती अंबिरे, अविनाश सोनकांबळे, विद्यालयाचे मुख्याध्यापक बी डी देशमुख, राहुल सराफ, संजय भगत यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Dhondiram Kalambe, M C N news, Palam.
माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस साजरा करत असताना आपण आठवले साहेबाच्या जीवनावर मी एक दोन मिनटं बोलणार आहे. कारण रामदासजी आठवले साहेब हे नाव घेतलं की संग यांचा संघर्ष डोळ्यासमोर दिसतो. कारण रामदासजी आठवले साहेब यांना कुठलाच राजकीय वारस नसताना आठवले साहेबांनी दिल्लीमध्ये केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रीपद भूषवलं. आठवले साहेब समाजाचे संघर्ष नायक आहेत.